नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे पुणे अंधारबन ट्रेकसाठी थ्रू रायडी रायरी टुरिझम. कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देतो मी.
खूप मजा पण येणार आहे.
खूप मजा पण येणार आहे, भरपूर एकदम धम- धमाल मस्ती, फुल राडा.
गेले टाइम गेले संडेचा प्लॅन होता पण कॅन्सल झाला, पण त्यावेळी रिशेड्यूल केला, या संडेला जायचं आहे.
हा, गेल्या संडे
फिक्स केला असं.
गेल्या संडेला पावसामुळे रोड ब्लॉक होते म्हणून ट्रिप कॅन्सल झाली. आता या संडेला चाललोय आपण.
हा,
र- रात्री अकराची बस आहे आपली पुण्यापासून, अ, छत्रपती शिवाजीनगर येथून आपली बस आहे, तिथून आपण निघणार आहे डायरेक्ट अंधारबनसाठी. गाइस माहौल देख सकते हो आप सामने मुंबई पुणे एक्सप्रेस वे, धूम धडाकेदार पाणी पडत आहे. समोर विजिबिलिटी एकदम थर्टी टू फोर्टी पर्सेंट बस. गाइस बोगदा बघा, बोगदा, मुंबई पुणे एक्सप्रेस वेचा बोगदा कपला कपला लगेच कपला. बघू शकता आपल्या आजूबाजूला आपण खालापूर टोल नाक्यापर्यंत पोहोचलो आहे. समोर फुल ट्रॅफिक जॅम. लवकर सोडा रे बाबांनो, पोचाचा लवकर. आपली एक गाडी ऑलरेडी पोहोचली आहे, चौघ जण त्या पाच जण त्याच्यात आहेत. मित्रांनो व्ह्यू बघा, व्ह्यू, माहोल माहोल. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे पुण्यामध्ये छत्रपती शिवाजीनगर रेल्वे स्टेशन इथे.
ठाण्यामध्ये
अरे पुण्यामध्ये रे बाबा, कानात काय आता तुम्ही काय घातले गे. थोड्याच वेळात आपली बस येणार आहे इथून. आता वॉकिंग स्टेशनला आहे, दहा मिनिटावर आहे आपला स्पॉट, तिथून आपल्याला बस पिकअप करतील. हे बघा बायसेप बघा, बायसेप बघा, दाखव दाखव बॉडी दाखव, फ्लेक्स कर, फ्लेक्स कर, फ्लेक्सिंग बघा, फ्लेक्सिंग बघा, फ्लेक्सिंग बघा, लागू दे ना नजर बाबा.
नको नको रे, नको रे, नजर लागेल नजर.
दुसरा बॉडी बिल्डर, दुसरा बॉडी बिल्डर. चला मित्रांनो, ऑल सेट टू गो, सगळे रेडी झालेले आहेत. आता फक्त निघायची तयारी. काय शेट, काय बोलता?
काय बोलणार, अजून बस नाही आली आमची.
पीस आउट.
आम्ही टायमाच्या खूप पहिले आलोय.
बस नाही आली बोलते आमची.
आता बघूया काय बोलतो. काम सोडून पळून आलोय.
हे बघा, हे बघा, हे बघा व्हेजवाली मंडळी, हा चिकन मटन सोडलेली मंडळी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कसा फोन बघा.
अरे ती मीम का ती मीम का मोना फोनो बोलते ती. अरे मीम नाही का ती फोनो बोलते ती.
गुड्डू भैया प्यार करती है क्या नहीं?
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू।
हाँ ये देखो ये देखो, तू मेरे से प्यार करती है या नहीं करती? देखो देखो इशारे देखो.
नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ।
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता बसमध्ये बसलेलो आहेत. बस आपली चालू झालेली आहे. On the way to Andharban trek. आपल्याकडे पुढे दोन स्टॉप आहेत, त्याच्यानंतर आपण डायरेक्ट ट्रेकवर.
पहिले तर करायचे काय
गाइस, इंट्रोडक्शन टाइम, सब जमा हो गए अपने, चलो अच्छी बात है. तर मित्रांनो, इंट्रोडक्शन झालेलं आहे सर्वांचं. सर्व निघाले ट्रेक कडे आपल्या अंधारबन डार्क फॉरेस्ट. आपल्याला भरपूर काही बघायला मिळणार आहे, जसं डार्क ट्रेल्स, जंगल, धबधबे आणि वगैरे वगैरे असे इत्यादी. भ- भरपूर काही भरपूर काही बघण्यासारखं तर इतकं आहे ना इथं. आणि पावसाळ्यात तुम्ही माहोल बघू शकता वर, पूर्ण धुकाच धुका आहे, काहीच दिसत नाही समोरचं जास्त, विजिबिलिटी पण कमी आहे. तर मित्रांनो, आपल्या ग्रुपचं इंट्रोडक्शन द्यायचं राहिलं होतं, तर आपल्या ग्रुपचं सगळ्यांचं इंट्रोडक्शन देतो तुम्हाला. हे इकडे रे, हे इकडे हे बघा, सदानंद सदानंद चोरगे, सदानंद चोरगे. हे बघा सुरेश पाटील, बाल्यामाचा खास माणूस आहे का? काय बाल्यामाचा खास माणूस. हा, आणि हे बघा हे भावेश पाटील, भावेश शिकारी, सॉरी शिकारी शिकारी अं, शिकारीला जातात ते, म्हणून त्यांचं आडनाव पण शिकारीच आहे, भावेश पाटील. आमचे सर, आमचे सर जबरदस्ती ब्लॉगर, हा जबरदस्ती ब्लॉगर मेन एकदम आयटम आमचे सर हेमंत गुरव.
जबरदस्ती ट्रॅकर. हा, जबरदस्ती.
कॉन्टॅक्ट करू शकता कंपनीमध्ये जॉब पाहिजे असेल तर. माहोल माहोल लँडस्लाईड काय रे, काय पण नको बघू रे.
मित्रांनो, स्टार्टिंगला तर रस्ता चुकलेलो आहे, पुढे चाललोय आता. भात लावणे बघू शकता तुम्ही. मित्रांनो, ट्रेकला सुरुवात होते लवकरच. गेट बघू शकता तुम्ही आपण. मित्रांनो, मिनी धबधबा, मिनी धबधबा, मिनी धबधबा असे भरपूर बघायला भेटणार आहेत. धुका आवरा ना, धुका खालचा काही दिसतच नाही की दिसतच नाही, टॉपिकच नाही, फक्त ट्रेल दिसते बस तवरीच. मित्रांनो, जे जे काय बघण्यासारखे आहे ना सगळं तुम्हाला दाखवणार आहे, सगळा ज्या ज्या तुम्हाला बघ बघता येईल त्या त्या. बघ धबधबा आहे बघ. काय व्ह्यू देखो, व्यू देखो, फुल बरसात एकदम झामझूम गेम. व्यू देखो गाइस, व्यू देखो. अभी तो ट्रेक स्टार्ट हुए बीस मिनट भी नहीं हुए और व्यू देखो. अपना व्लॉग हिंदी मराठी मिक्स इंग्लिश सब मिक्स है, अच्छी आगरी बिगरी सब, टेंशन नहीं लेने का. मित्रांनो, हे व्ह्यू कडे घेणार काम पच्चीस, हम काम पच्चीस.
हो हो.
देखो कैमरा स्टार्ट हुआ नहीं कि ओ हो ये ये peace out and all and babes. मित्रांनो, जंगलात चालतोय आपण, फुल अंधेरा. असं बोललं जातंय या जंगलात सूर्याचे किरणे मोस्ट ऑफ the time पोचत नाही. जंगली जानवर वगैरे आहेत सगळे, बघायला भेटले तर तुम्हाला पण दाखवतो मी, काय विषय नाही. एकदम हार्ड जंगल, जंगल नुसता जंगल, नावच अंधारबन आहे तरी पण नुसतं जंगल जंगल. अभी I trek easy आहे पण शूज जरा प्रॉपर पडा, कारण की शूज ना स्लिप होतात. जंगलामध्ये लोकेशन तर एवढे भरपूर आहेत ना बघण्यासारखे, म्हणजे खूप म्हणजे खूप. तुम्ही आहे ना दोन मिनिटं चालले का तुम्हाला फोटोशूट करायला स्पॉट आहे. आणि धबधबे तर एवढे आहेत ना, छोटे मोठे सर्व आहेत सर्व. म्हणजे आपण चालत चालून झाले तीस मिनिटं झाले, तीस ते पस्तीस मिनिटं झाले. खाली बघा धबधबा प्रत्येक दोन मिनिटावर आणि तीन मिनिटावर काय ना काय आहे. धबधबा क्रॉस करायला ब्रिज बघा गाईज, ब्रिज वरून व्ह्यू बघा, ब्रिज वरून व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, माहोल बघा, माहोल. मोबाईल भिजतोय, काय पाणी बिणी असेल, फुटेज खराब आली वगैरे काही झालं तर जमला सांभाळून घ्या आपल्याला. हे आपले सगळे रायरीवालेच आहेत, रायरी टुरिझम. हे आमचे लीडर. आपला लीडर कुठं?
लीडर आहे तिकडे भोयारी, पण पब्लिक जाम मागा.
मित्रांनो या माणसाला बघा, या माणसाला ऑटो क्रॉसिंग फुल धमाके धुमजाम होत्या पुढे.
जादूच्या मामाचा पोरे तो.
इथं दाखवली ना तुम्हाला, मोबाईल दुसरीकडे होता शॉट.
मिस केला.
असा पडला ना, असा पडलाय ना, इंजिन एकदम
तुला काय वाटलं तो हलका आहे काय? चालत नाही असा डायरेक्ट.
चालत एकदम असा हलका होत निघले डायरेक्ट. असा वावला असताना तुका बघा, तुका काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही.
जाऊ दे आपण.
टेंबीचा पाणी पडते, मोबाईलला काही होला ना, सगळा डेट्याची वाट वाटोला त्यांचे. मित्रांनो आता आता एक पाटी वाचली, आता आता एक आपल्याला खबर आली उडती उडती जंगलात अजगर साप जाम डेंजर डेंजर सामान बसले. हे बघ बघ,
तो गाइस, इन वादियों में हम खो चुके हैं, पता नहीं कहाँ जा रहे, कहाँ मंजिल हमें मिलेगी.
कुछ कह नहीं सकते भाई, कौन सा रास्ता कहाँ निकल रहा है, कुछ सीन नहीं है, कुछ सीन समझ नहीं.
दो दिन से इधर ही भटक रहे नुसता, खाना पीना कुछ नहीं.
अबे दोन दिवस स्टार्टिंगलाच बोलले भाई, तीस मिनिटं झाले मध्ये येऊन आपल्याला आतमध्ये फसवते का फसवते का भाई. मित्रांनो आता तो नजारा बघणार आहेत ना तुम्ही, रा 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 बाबा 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 बाबा, इकडे बघा, इकडे बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा, पाण्याचा भाव बघा, पाण्याचा भाव, आवाज बघा, आवाज. तो पाणी आलाय आणि खाली चाललाय. व्ह्यू बघा, व्ह्यू बघा. मध्येच ब्रिज आहे आपल्याला जाण्या येण्यासाठी, काय टेन्शन नाही. मेन व्ह्यू पॉइंट वर आलेलो आहे, पण काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही, सगळा धुका टाका. ए कचरा डबा आहे बघा इथे, काही फेकायचा असेल तर इथे टाका बाबा. हा बॉटल बिटल तो वरल्या ना त्या फेका, बाकी तर काहीच दिसत नाही. मी काय जे कणाला घेतले रे आपण, काही उपयोग आहे का त्याचा? तसा पण अख्खा भिजल्यावर रेनकोट बिनकोट. अरे बॅगन तिथे पाणी टाकलेला, मी तो सगळा भिजला सामान, मी बघलाच नाही. तो रेन कव्हर होता, रेन कव्हर होता, त्याच समजला नाही.
ते मला सांग.
तुम्हाला कोणी सांगितलं ट्रॅकिंग करायला? काय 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 व्ह्यू देखो, व्ह्यू देखो, व्ह्यू क्या भाई बैठन भाई हाड छोड़. ये देखो फॉग हट रहा है, फॉग हट रहा है बच्चे.
ये देखो, ये देखो, ये मेन पॉइंट है अपना अंधारबन जंगल का सड़ा. बाकी सब दिखाई. असा वारा सुटलाय ना बाबा.
हा.
काय ट्रेक पूर्ण झालेला आहे, कम्प्लीट एकदम. बेकार बेकार वार आहे बघ, धरण धरण धरण, बेकार बेकार. फोटोशूट चाललेलं, फोटोशूट.